नमस्कार विद्यार्थी मित्र, ChalaSareShikuya या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी काही महत्त्वाचे स्वाध्याय सोडवून घेत आहेत. त्यासोबत आपण प्रत्येक पाठाचे विश्लेषण हे अत्यंत सोपे आणि सरळ शब्दामध्ये सांगत आहे की जे विश्लेषण विद्यार्थ्यांना इझिली सम समजून जाईल आणि त्यांना येणाऱ्या परीक्षेसाठी नक्कीच फायदा होईल. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपला आजचा जो टॉपिक आहे तो परिसर अभ्यास या पुस्तकातील इयत्ता चौथीमधील आहे आणि परिसर अभ्यास भागमधील तिसरा टॉपिक आहे साठवण पाण्याची असे आजच्या टॉपिकचे नाव आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे एक कृती करून पाहायची आहे. त्यामध्ये आपल्याला अंगणामध्ये माती आणि दगडांची एक टेकडी बनवायची आहे आणि त्या टेकडीवरती पाणी ओतायचे आहे आणि आपल्याला पाणी अशा पद्धतीने ओतायचे आहे की पाऊस पडल्यासारखे पाणी ओतायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला खालील कृतीचे निरीक्षण करून त्याचे उत्तर लिहायचे आहेत आपल्याला. तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे की पाणी कोठून कोठे वाहते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पाणी हे माथ्याकडून पायथ्याकडे वाहते, म्हणजे पाणी उताराकडून चढाकडून उताराकडे वाहते. तर दुसरा प्रश्न आहे जास्त उतारावर पाणी कसे वाहते? तर जास्त उतारावर पाणी हे वेगाने वाहते. कमी उतारावर पाणी कसे वाहते? तर कमी उतारावर पाणी हे संथ गतीने, म्हणजे पाण्याचा वेग कमी होतो कमी उतारावरती. दगडामुळे अडथळा येतो तेथे काय होते? दगडामुळे अडथळा येतो तेथे पाणी हे क संथ गतीने वाहते आणि पाणी आपली वाहण्याची दिशा बदलते, दगडाच्या आजूबाजूच्या साईडने पाणी वाहू लागते. त्यानंतरचा प्रश्न आहे कोणत्या भागात तळी तयार होतात? तर तळी ही टेकडीच्या खालच्या खोलगट भागामध्ये तयार होतात की जिथे पाणी साचून राहू शकते तेथे तळी तयार होतात. आणि पाणी वाहण्याची दिशा कधी बदलते? तर पाणी वाहण्याची दिशा ही बदलते जेव्हा पाणी वाहण्याच्या मार्गामध्ये अडथळा निर्माण होतो तेव्हा पाणी वाहण्याची दिशा बदलते. त्यानंतर आपल्याला दुसरी कृती करायची आहे. तर आता आपल्याला टेकडीवर पाणी ओतायचे थांबवायचे आहे आणि पुढील मुद्द्याचे निरीक्षण करून काही उत्तरं द्यायची आहेत. तर त्यामध्ये आपल्याला काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. पाणी ओतायचे थांबल्यावर टेकडी चटकन का वाळली? कारण पाणी ओतायचे थांबल्यानंतर टेकडीमध्ये मुरणारे पाणी थांबले आणि टेकडी चटकन वाळली. त्या ओली टेकडी वाळायला किती वेळ लागला? ओली टेकडी वाळायला किती वेळ लागला हा तुम्ही तुमच्या कृतीमधून लागणारा टाइम नोट डाऊन करायचा आहे. त्यानंतर टेकडीचा कोणता भाग लवकर वाळला? तर टेकडीचा दगडांचा भाग लवकर वाळला. आणि कोणत्या भागाला वाळायला वेळ लागला? तर टेकडीच्या मातीच्या भागाला वाळायला वेळ लागला. वाळायला वेळ लागण्यामागचे कारण काय? कारण तिथे मातीमध्ये पाणी मुरलेले होते त्यामुळे वेळ लागला. त्यानंतर <clears throat> आपल्याला असे लक्षात येते की पावसापासून मिळणारे पाणी हे जमिनीवर वाहते, तर काही पाणी जमिनीमध्ये मुरते. आपल्याला मिळणारे सर्व पाणी हे आपल्याला पावसापासूनच मिळत असते. आपल्याकडे पावसाळा हा तीन चार महिने असतो. आपल्यासह सर्व सजीवांना आपल्याला पाणी हे वर्षभर वापरावे लागते. आपण जर पाणी टिकवून नाही वापरले तर आपल्याला ते पुरणार नाही, म्हणून आपण पाणी साठवू लागतो. पाण्याचा वापर आपण काटकसरीने करावा. पाणी साठवण्याच्या नाविन्यपूर्ण पद्धती आपण पाहू. जुने जलसाठे. जुन्या काळामध्ये लोक पाणी साठवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती वापरत होत्या, पण आताच्या काळामध्ये त्या पद्धती जास्त वापरत नाहीत, पण त्यांचे अवशेष हे आपल्याला सर्व भागामध्ये पाहायला मिळतात. त्यातील काही सुंदर उदाहरणे आहेत. काही जलसाठ्यांचे पाणी कधी साठत नाही. तर आपल्या राज्यात जुन्या काळामध्ये पाणी साठवण्याच्या खूप साऱ्या पद्धती होत्या. त्यामध्ये पहिली जी आहे ती आहे विहीर. विहीरमध्ये पावसाचे पाणी जमिनीत मुरते. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा काही पावसाचे पाणी वाहून जाते आणि काही पाणी जमिनीमध्ये मुरते आणि ते मिळवण्यासाठी आपण विहीर खणतो. त्यानंतरचा दुसरा आहे किल्ल्यावरचे तलाव व टाक्या. पूर्वी काही लोक किल्ल्यावर राहायचे, त्या त्यांनाही पाण्याची गरज होती. किल्ल्यावर तलाव असायचे, त्यासोबत दगडात खोचलेली पाण्याची टाकी देखील असायची. तर बघा, चित्रामध्ये आपल्याला शिवनेरी किल्ल्यावरील तलाव दाखवलेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये त्या लोकांना पाण्याची गरज होती म्हणून अशा प्रकारचे तलाव आणि पाण्याची टाकी असायची. आड. पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी पूर्वी आड खणले जायचे. त्यांचा घेर कमी असतो आणि दगडाला दोरीला बांधलेले भांडे टाकून त्यातून पाणी काढले जायचे, त्याला पोहरा असे म्हणतात. सांगली जिल्ह्यात आटपाडी हे गाव आहे. या गावात पूर्वी प्रत्येक वाड्यात आड होता आणि या आडांना वर्षभर पाणी असायचे. पुढे या गावाला नळाने पाणी पुरवले जाऊ लागले. त्यानंतर आडाचा वापर बंद झाला, ते बुजवले गेले. आता या गावात खूपच कमी आड उरले आहेत. अनेक गावामध्ये असं झाले आहे. आता नदी व बंधारा. नदीवर पाणी मिळवण्यासाठी नदीवरती बंधारा टाकतात, बंधारे बांधले जातात आणि हे बंधारे दगड किंवा मातीचे असत नदीवरचे पाणी अडवण्यासाठी. त्यानंतर जुने तलाव. जुने तलाव कमी पावसाच्या भागात किंवा नदी मोठी नसलेल्या भागात पूर्वी तलाव बांधले जायचे. बहुतांश तलाव बांधण्यासाठी दगड आणि चुना वापरला जायचा. नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथील एक तलाव आपल्याला दाखवलेला आहे. आणि जुने हौद.
जुने हौद. पूर्वीच्या काळामध्ये पाणी साठवण्यासाठी हौद वापरले जायचे. मुख्यतः जुन्या क काळातील मोठ्या शहरामध्ये असे हौद असायचे. त्यापैकी काही आजही वापर वापरत आहेत. त्यानंतर आपल्याला प्रश्न विचारला आहे, काय करावे बरे? सावनी आणि अमेय यांच्या घरी नळाचे पाणी येते, त्यामुळे आता जुन्या काळापासून वापरल्या जाणाऱ्या घरातील आडाचे पाणी वापरले जात नाही. या कारणाने आजी फार नाराज आहे. सावनी आणि अमेय पाण्याशिवाय आडाचे पाणी कशासाठी वापरू शकतील? त्याचे त्यांनी काय करावे ते तुम्ही सांगा. त्यांनी ते पाणी कपडे धुण्यासाठी वापरले तरी चालेल. त्यासोबत त्यांनी ते पाणी आपल्या घरातील झाडांना देण्यासाठी वापरले तरी चालेल. त्यासोबत त्या पाण्याचा वापर ते भांडी धुण्यासाठी करू शकतात. या गोष्टी त्या करू शकतात. त्यानंतर आपल्याला नव्या व्यवस्थामध्ये धरण, त्यामध्ये पाणी साठवण्याच्या नव्या व्यवस्थापैकी प्रमुख म्हणजे धरण. धरणामध्ये खूप जास्त पाणी साठवता येते आणि जास्त पाणी मिळाल्यामुळे शेती देखील पिकते. त्यासोबत धरणावरून आपल्याला जलविद्युत प्रकल्प देखील करू शक करू शकतो. शहरे वाढू लागली, कारखाने उभे राहू लागले, वीज निर्मिती करता येते. महाराष्ट्रामध्ये जायकवाडी, कोयना, उजनी, येलदरी अशी अनेक मोठी धरणे आहेत. ही धरणे नेमकी कोठे आहेत ते आपल्याला शोधायचे आहे. त्यानंतर विंधन विहीर. विंधन विहीर म्हणजे जमिनीतील पाणी वापरता यावे. यापूर्वी विहिरी किंवा आड खणले जायचे, पण त्यामुळे जास्त खोल असलेले पाणी वापरता येत नव्हते. विजेचा वापर सुरू झाल्यापासून पंपाद्वारे खूप खोलवरचे पाणी उपसणे शक्य झाले आहे. त्यासाठी विंधन विहिरी म्हणजे बोरवेल्स खणल्या जाऊ लागल्या. या खूप खोल असतात, पण त्यांचा घेर मात्र फार लहान असतो. विंधन विहीर म्हणजे बोरवेल्स. त्यानंतर आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहेत. पानपोई. पानपोई म्हणजे घराबाहेर पडलेल्या लोकांना तहान लागल्यानंतर पिण्यासाठी पाणी लागते. त्यासाठी काही ठिकाणी रांजण अथवा माठ पाण्याने भरून पाणी पिण्याची सोय केली जाते, ती पानपोई होय. पानपोईच्या पाण्यासाठी मोबदला घेतला जात नाही. काही व्यक्ती किंवा संस्था अशा पानपोई सुरू करतात, त्यामुळे लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय होते. विशेषतः उन्हाळ्यात पानपोईचा खूप उपयोग होतो. तुम्हाला हे माहिती आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले उभारताना पुढील सूचना केल्या. गडावर आधी उदक म्हणजे पाणी पाहून किल्ला बांधावा. पाणी नाही आणि ते स्थळ तो आवश्यक बांधणे प्राप्त झाले तरी आधी खडक फोडून तळी बांधावी. गडावरही झराही आहे, तसे तसे पाणीही पुरते म्हणून निश्चिती न मानावी. याकरिता तसे जागी साठवलेले पाणी म्हणून तीन चार तळी बांधावी. त्यातील पाणी खर्च होऊ नये न द्यावे. गडाचे पाणी बहुत जतन करावे. तर आपण काय शिकलो? पाणी साठवण्याच्या पारंपरिक पद्धती शिकलो, पाणी साठवण्याच्या सध्याच्या पद्धती, पाण्याचा काटकसरीने वापर. हे नेहमी लक्षात ठेवा. पाणी ही एक नैसर्गिक संपत्ती आहे, तिचा वापर सर्व सजीव करतात, याचे भान ठेवून आपण पाण्याचा वापर केला पाहिजे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पा साठवण पाण्याची या धड्यातील काही महत्त्वाचे पॉईंट्स पाहिलेले आहेत. त्यामधून आपल्याला स्वाध्याय देखील सोडवायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच स्वाध्याय सोडवून घेणार आहे. तो स्वाध्याय तुम्ही तुमच्या इतर विद्यार्थी मित्रांपर्यंत देखील शेअर करा, म्हणजे त्यांना येणाऱ्या परीक्षेसाठी नक्की फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.